नमस्कार, मी Adv. Shankar Wankhede. आज या करंजखेड परिसरामध्ये पाडव्यानिमित्त काल पोळा झाला आणि पाडव्यानिमित्त व्हिजिट दिले असता आजचं हे आमचा करंजखेडचं हे कारखाना गाव आहे, बरोबर आहे? आणि या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा काल पोळा साजरा झाला आणि पोळ्याच्या या पाडव्यानिमित्त आज गावामध्ये या बैलांची पुन्हा मिरवणूक निघेल आणि या जो आमचा बळीराजा आहे, या देशाचा पालनपोषण करता, त्यांचं साधन म्हणून बैलपोळा काल साजरा झाला आणि त्या बैलपोळाच्या माध्यमातून आज या बैलांची मिरवणूक काढून त्यांना सन्मान देऊन हे जे आहे नैसर्गिक आम्हाला जे लाभलेलं आहे त्याची आशीर्वाद, या देवाचा आशीर्वाद, आमचा सर्वांचा सामाजिक दृष्टिकोन ठेवून जो उपक्रम राबवले गेले पाहिजे, जे आमचे आईवडील व आमचे वंश परंपरा कार्यक्रम आमच्या देशामध्ये, आमच्या राज्यामध्ये, आमच्या गावामध्ये, आमच्या परिसरामध्ये होता, त्याचा सन्मान म्हणून आम्ही प्रत्येक वर्षी प्रत्येक कार्यक्रमाला सन्मान देतो. मग पोळा असो की गणपती उत्सव असो का देवी उत्सव असो का दिवाळी उत्सव असो का भारतातील विविध प्रकारचे जे उत्सव असतात, त्या उत्सवाला आमच्या देशामध्ये चांगल्या परंपरेने, चांगल्या पद्धतीने सन्मानजनक त्यांना राबवले जातात आणि त्या माध्यमातून आमच्या देशामध्ये विविध समाजातील भाईचारा हा वाढवला जातो. खरं तर आमच्या देशामध्ये प्रत्येक मनुष्य हा एकमेकावर अवलंबून आहे आणि त्या माध्यमातून आमचा संसार चालतो. आमचे मुलं बाळं, आमचे घरपरिवार हा एकमेकावर अवलंबून आहे. म्हणून प्रत्येकानं भाईचाराच्या माध्यमातून वागलं पाहिजे, एकमेकाला सहकार्य केलं पाहिजे आणि त्या सहकार्याच्या भूमिकातून आपण यशस्वी व्हायला पाहिजे आणि तो यशस्वीपणा आपल्या देशापर्यंत पोहोचला पाहिजे. म्हणून या देशातून सुद्धा, या गावातून सुद्धा आमच्या त्या फौजीमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिक जाता, मुलं जाता, त्यांना तसं उत्साहित केलं जातं, त्यांची तशा प्रकारची तयारी करून घेतली जाते. आणि या नागापूर, करंजखेडा, चिंचोली लिंबाजी, दिगाव, नाचनवेल, कन्नड तालुक्यातून मोठ्या प्रमाणामध्ये आमचे नागरिक आमच्या मुलाबाळांना फौजमध्ये भरती करता, विविध परीक्षा देऊन, विविध प्रकारची स्पर्धा परीक्षा देऊन आमचे नागरिक आमच्या मुलाबाळांना चांगल्या प्रकारचं क्वालिटीचं जीवन जगण्यासाठी चांगला अभ्यास करून विद्यार्थी बनवून चांगल्या प्रकारचं सर्व्हिसमध्ये नेता. तर ही आमची परंपरा आहे, ही स्पर्धा युग आहे. आम्हाला त्या संविधानानं आमचा जो अधिकार, हक्क अधिकार दिलेला आहे, त्या हक्क अधिकाराच्या माध्यमातून आम्ही आमचं जीवन जगत असतो.
आणि खरं तर कोणाला अन्याय होऊ नये ही मानसिकता ठेवून 100% लोक तसं वागता. क्वचितच एखादी घटना घडती तर ती दुर्घटना असती, तिला घटना म्हणता येणार नाही. ते कोणी इंटेन्शनली कोणी करत नाही, ते दुर्घटनेतून ते घडतं. म्हणून माझी विनंती आहे आपल्या सर्व नागरिकांना या भागातील, कारण की आम्ही लहानचे मोठं तुमच्यामध्ये झालेलो आहोत. भोईदेव उर्फ ताऊबा महाराज यांच्या माध्यमातून आमचा जन्म या मातीत झालेला आहे. इथूनच आम्ही लहानचे मोठं झालेलो आणि त्या देश लेवलवर जात असताना छत्रपती संभाजीनगर ठिकाणी आता वकिली व्यवसायामध्ये करता करता 100% 24-25 वर्ष झालेले आहे. सिनियर ॲडव्होकेटच्या माध्यमातून विविध कायद्याचा अभ्यास होऊन मी या देशातील नागरिकांना माझ्या माध्यमातून जे बी काही गरज पडेल तेवढे मी सहकार्य करत असतो. आपण सर्वांनी सुद्धा सहकार्य करायला पाहिजे. सहकार्याची भूमिका घेतल्याशिवाय आम्ही इथं वाढू शकत नाही. तुम्हाला माहितच आहे, 1996 मध्ये या संस्थांचे, भोईदेव उर्फ ताऊबा महाराज संस्थांचे अध्यक्ष स्वर्गीय के. बी. वानखेडे साहेब यांनी या देशाचे हिंदू हृदय सम्राट माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांचा कार्यक्रम घेतला होता. ही अभिमानास्पद गोष्ट आहे. आज त्यांच्या माध्यमातून भोईदेव उर्फ ताऊबा महाराजांचं मोठं भव्य दिव्य मंदिर तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं तयार झालेलं आहे. त्यांना चांगल्या प्रकारचा निधी दिला गेलेला आहे. भरतभाऊ पवार यांनी निधी दिलेला आहे. माननीय श्री उदयसिंग राजपूत साहेब माजी आमदार यांनी सुद्धा निधी दिलेला आहे आणि डॉक्टर भागवत कराड साहेब माजी केंद्रीय मंत्री व राज्यसभा खासदार यांनी सुद्धा निधी दिला आणि त्या माध्यमातून मोठ्या मानानं तुमच्या परिसरामध्ये भोईदेव उर्फ ताऊबा महाराजाचं मंदिर डोलवत आहे आणि तो अभिमान आहे आपल्या सर्व गोष्टींचा. म्हणून आज या पोळ्याच्या निमित्तानं पाडवा सुरू झालेला आहे आणि पाडव्यामध्ये आपण या कारखाना करंजखेडा कारखाना गावामध्ये चांगल्या प्रकारचा उत्साह साजरा झाला पाहिजे. माझ्या या बळीराजाचा जे हत्यार आहे, जे आपले आहे बैल आहे, त्या बैलांचा सन्मान झाला पाहिजे. त्यासाठी मोठ्या प्रमाणात गाजत वाजत या गावामध्ये आम्ही त्यांची रॅली काढू लागलेलो आहे, त्यांना सन्मान देतोय. तर माझा मानाचा मुद्दा आहे त्यांना, छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज मोठा आला पाहिजे, तिथपर्यंत पोहोचला पाहिजे ज्यांच्यापर्यंत गरज आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. खूप खूप धन्यवाद.